सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव येथे prajasattakdinanimit जिल्हापरिषद प्राथमिक उर्दू शाळेतील शालेय विद्यार्थ्यांची गावात प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर शाळेतील प्रांगणात मुख्याध्यापक साजिद सर यांच्या हस्ते dhwajarohan करण्यात आले. prajasattakdinanimit जिल्हापरिषद प्राथमिक उर्दू शाळेत आठ दिवस अगोदर मुख्याध्यापक साजिद सर व शालेय समिती अध्यक्ष मुश्ताक पठाण यांनी मुलामधील टॅलेंट कलागुण परखण्यासाठी व मुलामुलींना खेळाची आवड निर्माण होण्यासाठी व आपल्यामधील कलागुण बाहेर येण्यासाठी विविध खेळ सांस्कृतिक स्पर्धा घेण्याचे ठरविले व पहिली ते सातवीच्या मुलामुलींनी आपापल्यामधील कलागुण दाखवत विविध स्पर्धामध्ये व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेऊन आपल्यामधील कला कौशल्य दाखविले. खेळाडू खेळामध्ये kabaddi, kho kho, volleyball, throwball, cricket स्पर्धा, संगीत खुर्ची अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या व या स्पर्धेमध्ये मुलामुलींना आपले कौशल्यही दाखवले. खेळाची आवड निर्माण व्हावी, आपल्यामधील खेळाडू बाहेर यावा यासाठी मुख्याध्यापक साजिद सर व शालेय समिती अध्यक्ष मुश्ताक पठाण व सर्व शिक्षक स्टाफ यांनी prajasattakdinanimit पारितोषिक bakshis vitaran सोहळा ठेवण्यात आला होता. सर्व खेळाडू मुला मुलींना सरपंच निजाम पठाण व उपसरपंच अनवर सेठ, ग्रामपंचायत सदस्य व गावातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. ट्रॉफी, मेडल, सर्टिफिकेट या स्वरूपात बक्षीस देण्यात आले आहे.
के ग्राम पंचायत सदस्य सरदार पठान साहब सानिया साडे गांव को ट्रॉफी आदर्श विद्यार्थी। उसके बाद में क्लास तीसरी पठान मोहम्मद यासीन विद्यार्थी पुरस्कार से प्रदान करें। हाँ। उसके बाद में उसके बाद में जनाब सादिक हाजी साहब से मैं रिक्वेस्ट करता हूं, सादिक हाजी साहब तमन्ना अयाज को ट्रॉफी देते हुए। उसके बाद हमारे साले समिति सदस्य इस्माइल पठान साहब से रिक्वेस्ट करता हूं कि वे स्टेज पर आए. इस्माइल पठान साहब से रिक्वेस्ट करता हूं स्टेज पर आए. जमात.
सर्व विद्यार्थी व आलेल्या प्रमुख पाहुण्यांसाठी शिरा पोहे बनवण्यात आले होते. यावेळी सर्वांनी शिरा पोह्याचा स्वाद घेतला. सरपंच निजाम पठाण व उपसरपंच अनवर सेठ, माजी उपसरपंच फारुख पठाण, ग्रामपंचायत सदस्य जमील देशमुख, शरीफ बापू देशमुख, राजू सरोदे, अहमद पठाण, इम्रान पठाण, चंदू फुटाणे, सरदार पठाण, माजी पंचायत समिती सदस्य तुळशीराम सागरे, रमेश साळवे, मेहराज मिस्त्री, मतीन देशमुख, मुश्ताक पठाण कालू, फकीरचंद तांबे, सादिक पठाण, सुनील सरोदे, सादिक पठाण, हाजी साहब, जगन पाटील आगे, रामजी बन्सवाल, जिल्हापरिषद प्राथमिक उर्दू शाळेचे मुख्याध्यापक सादिक सर, शालेय समिती अध्यक्ष मुश्ताक पठाण, शालेय समिती उपाध्यक्ष जावेद पठाण, शालेय समिती सदस्य इस्माईल पठाण, सरफराज शेख, अखिल पठाण, आयाज शाह, संदीप सरोदे व गावकऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
हाँ, उसके बाद में गोला फेंक के अंदर जो है सातवीं.
अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today news ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.